New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
औद्योगिक प्रगतीसोबत पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून पंचगंगा नदी प्रदूषण मुक्ती प्रकल्पाला आता गती मिळाली आहे. तब्बल सहाशे नऊ कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचा निधी मंजूर होऊन कामाला सुरुवात होत असून या निधीमधून जी एस टी, भाववाढ व पी एम सी खर्च वगळून रुपये तीनशे पंच्याण्णव कोटीचा प्रत्यक्ष कार्यारंभ आदेश इन्व्हायरो इन्फ्रा इंजिनियर्स लिमिटेड कंपनीला दिला असल्याची माहिती खासदार धैर्यशील माने यांनी दिली. यावेळी एम I D सीचे कार्यकारी अभियंता इराप्पा नाईक, उपअभियंता अमित भुरले, इन्व्हायरो इन्फ्रा कंपनीचे project manager Piyush Raghav, assistant project manager Abhishek Singh उपस्थित होते. दरम्यान जुलै दोन हजार बावीस रोजी खासदार धैर्यशील माने यांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील विविध समस्या मांडल्या होत्या. त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी मंत्रालयात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वच विभागाच्या सचिवांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेण्यात आली. या बैठकीस खासदार धैर्यशील माने यांनी पंचगंगा नदी प्रदूषणमुक्त होण्याच्या अनुषंगाने हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इचलकरंजी, हातकणंगले व यड्राव औद्योगिक वसाहतीमधील नदीत मिसळणारे रसायनयुक्त पाणी रोखण्यासाठी निधीची मागणी केली होती. त्यास त्वरित तत्वतः मान्यता देऊन महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ क्षेत्राबाहेरील पंचगंगा नदीमध्ये होणाऱ्या प्रदूषणाच्या अनुषंगाने महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळास अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार महामंडळाने सादर केलेल्या डी पी आरला मंजुरी देऊन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सहाशे नऊ पूर्णांक अठ्ठावन्न कोटी रुपयांचा शासन निर्णय काढण्यात आला. यामध्ये जी एस टी, भाववाढ व पी एम सी खर्च वगळून रुपये तीनशे पंच्याण्णव कोटीची निविदा मंजूर करून सदर कामे Enviro Infra Engineers Limited A I E P L या देशातील नामांकित कंपनीला सोपवण्यात आली. या प्रकल्पासाठी निधीचे वाटप असे: वस्त्रोद्योग विभाग पंचवीस टक्के, उद्योग विभाग पन्नास टक्के आणि पर्यावरण विभाग पंचवीस टक्के असे करण्यात आलं आहे. प्रकल्पाअंतर्गत इचलकरंजी, हातकणंगले व यड्राव औद्योगिक वसाहतीतील सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पांचे Z L D zero liquid discharge सह उन्नतीकरण, क्षमता वाढवणे तसेच सुमारे एक्क्याऐंशी किलोमीटरच्या सांडपाणी वाहिनी व पुनर्वापर पाईपलाईन आणि इतर आवश्यक सुधारणा केली जाणार आहे. इन्व्हायरो या कंपनीने याआधी उत्तर प्रदेशातील रामगंगा नदी, काशी, मथुरा यासारखे नमामी गंगे अंतर्गत प्रकल्प तसेच राजस्थानमधील एस टी पी अपग्रेडेशनची कामे यशस्वीरित्या पूर्ण केली असून यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार व उद्योगमंत्री उदय सामंत यांचे सहकार्य मिळाले असल्याची माहिती खासदार माने यांनी दिली.